नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी बनवणार आहे. यासाठी मेथी धुवून घ्यायचे आणि शेंडे शेंडे काढून घेतलेले आहेत मी. तर आता धुवून कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कट करून एका हातामध्ये घ्यायचे आणि घट्ट पकडून ठेवायचे आणि अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचे. तर मेथीची भाजी आता कट करून झालेली आहे. तर बघू शकता एकदम बारीक बारीक अशी मेथी कट करून घेतलेली आहे मी, बघू शकता. तर आता मेथी कट करून झालेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. तर एक चमचा तेल टाकायचे फोडणीसाठी. तर जिरे मोहरी टाकायचे. त्याच्यामध्ये मेथी टाकून घ्यायची आता. तर मेथी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आणि परतल्यानंतरच मीठ टाकायचे, नाही खरट होण्याची शक्यता असते. आपल्याला भाजी जास्त दिसते आणि मीठ जास्त पडते, त्याच्यामुळं शेवटी मीठ टाकायचे. तर लसूण अद्रक पेस्ट आणि हिरवी मिरची टाकलेली आहे मी याच्यामध्ये. चवीनुसार थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर ओवा टाकायचा थोडासा. तर आता चांगलं परतून घ्यायची आहे भाजी. बेसन पीठ टाकायचे आपल्याला, दोन चार चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि कमी गॅसवर ह्याला परतून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर मी दही टाकलेलं आहे. दह्यामुळे एकदम छान अशी टेस्ट येते. दही नसेल तर लिंबू टाकायचे, थोडंसं लिंबाचा रस. तर आता मी दोन चमचे दही टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर पाच मिनिट झाकण ठेवून भाजी एकदम छान आणि पीठ असल्यामुळे थोडंसं वेळ लागतो, त्यासाठी दहा मिनिट ठेवलेलं आहे मी. आणि चमच्याने हलवून घ्यायचे. तर आता गॅस बंद करायचे. भाजी तयार झालेली आहे. तर असंच ठेवायचे बंद करून गॅस. तर भाजी तयार झालेली आहे.
तर थोडीशी सुटसुटीत चमच्यानं करत आहे मी. तर बघू शकता एकदम छान अशी तयार झालेली आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदम छान अशी टेस्ट लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.